हाय, नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
हाॅटेल खरं तेच शर्ट घातला आहे हाॅटेल खरं तेचचा. आता गणपती उठूस तर आपलं हाॅटेल खरं तेच बंद आहे. गणपती उठल्यानंतर श- रविवारपासून जी चालू होईल ती परत कंटिन्यू चालू राहील. सोमवारची सुद्धा आपल्या हॉटेलची सुट्टी कॅन्सल करण्यात आलेली आहे. कालच माझं आणि रवीचं बोलणं झालं, त्यामुळं आता एनी टाईम सोमवारी सुद्धा सुट्टी नाही. कोणाचा सोमवारी फोन आला तरी सोमवारी पण तुम्ही जेवायला येऊ शकता, काहीच अडचण नाही. आणि अशा रीतीने आज नानींनी बनवलेला आहे सुक्का बटाटा आणि चपात्या बनवायच्या आहेत.
बटाटा.
होय नानी?
हा.
सुक्का बटाटा.
पोरं म्हणजे सुक्का बटाटा कर.
हा, तर पोरं आता आले ती गणपतीला, पोरं जाणार आहेत घरी, म्हणजे घरी नाही, सॉरी, घरी आले ती शाळेत जाणार आहे ती. आता बोलताना आज काय गोड खायला मिळते का काय? होय, कशाचं गोड?
हा, शिळा रात्रीचा शिरा आहे ना प्रसाद गणपतीचा.
हा, गणपतीपाशी रात्री आमच्या इथं जेवण होतं आणि <coughs> प्रसाद होता गोड गोड शिरा, सांबर आणि भात. तर अशा रीतीने मस्त मध्ये बघा बटाटा चाललेला आहे, तुम्हाला दाखवतो मी. आहे का बटाटा कसा काय, सुक्का बटाटा.
नाच करते काय?
हे बघा, सुक्का बटाटा चाललेला आहे मस्त मध्ये, एकदम असा मसाल्यातला फडफडीत कांदा वगैरे घालून शेंगदाण्याचा कूट टाकून नाणींनी बटाटा केलेला आहे.
नाच करते काय? यू.
आणि गरम गरम चपात्या तयार होतील की लगेच सुरुवात करायची. बटाटा शिजला की. होय नानी?
हो.
नाणी चपात्या लागतात आणि एक एक चपाती काय इकडं
हा.
एक चपाती काय.
तिकडं चपात्या लाटायच्या सुरू, इकडे चपात्या खायच्या सुरू.
होय, म्हणतो वरद
नाच करते काय?
नाद करते काय, आहे का नाही?
हम्म.
ये सुक्का बटाटा खायला बनवा, नाद करते काय?
चल,
हा, तर मित्रांनो मग या खरं तेच हॉटेलला जेवायला. रविवारपासून परत चालू होते तुमच्या सेवेत हाॅटेल खरं तेच.
मग परत.
आता नानी पण येणार आहेत हॉटेलला, होय नानी?
हा, ये ना व्हिडिओ काढायसाठी.
व्हिडिओ काढायसाठी नाही, तिथं भाकरी थापाय यायचं काय.
बर, भाकरी थापा येईल.
हा, तर बाय मित्रांनो, शुभ दिवस सगळ्यांना.